निवडणुकांचा काळ असल्यामुळं खोटे आरोप करून विरोधकांना सनसनाटी निर्माण करायची आहे, पण त्यापेक्षा जास्त माहिती मला आहे, योग्य वेळी सगळं बाहेर काढणार असा इशारा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना दिलाय. ते जळगाव इथं पत्रकारांशी बोलत होते.
माझ्याकडे आहे, योग्य वेळी ते सत्य मी बाहेर काढीन. आज त्यांना निवडणुकीच्या निमित्ताने सनसनी पसरवायची आहे, पण ज्यावेळेस सत्य मी बाहेर काढील त्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल. त्यामुळे आज यापेक्षा जास्त याच्यावर मी बोलत नाही. खरं म्हणजे या ठिकाणी जी काही घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये तेच सरकारमध्ये होते, त्यांचंच सरकार त्या ठिकाणी होतं, त्यांच्याच काळात सगळा तो बॉम्बचा आणि 100 कोटीचा घोटाळा झाला आणि त्यानंतर त्यांनी मला काय निरोप पाठवले, या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत, काळजी करू नका, योग्य वेळी बाहेर काढेल.
बाळासाहेबांचा अपमान केलाय बुवा असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय आणि परत उद्धव ठाकरेंनी मोदींना बेअकली माणूस अशी टीका केली.
मी कालच सांगितलं, मोदीजी कधीही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करूच शकत नाही. त्यांनी वारंवार सांगितलं आहे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आमच्याकरता त्या ठिकाणी आदर्शच आहेत. पण आत्ताची स्थिती अशी आहे की उद्धव ठाकरेंचा तोल ढळला आहे, त्यांच्यावर मानसिक परिणाम झालेला आहे, त्यांना मानसोपचार तज्ञाची आवश्यकता आहे. मला असं वाटतं की तात्काळ त्यांना मानसोपचार.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आमच्यासाठी आदर्श आहेत. मोदीजी स्वप्नातही त्यांचा अपमान करू शकत नाहीत. उद्धव ठाकरेंचा तोल सध्या ढळलाय, त्यांच्यावर मानसिक परिणाम झालाय, त्यांना तातडीनं मानसोपचार तज्ज्ञांची आवश्यकता असल्याचं फडणवीस म्हणाले. छगन भुजबळ कधीही दुसऱ्या पक्षाचा विचार करणार नाहीत, ते संपूर्ण शक्तीनिशी महायुतीच्या बाजूने आहेत. आमदार सुहास कांदे आणि छगन भुजबळ यांच्यात काही मतभेद आहेत, मात्र ते आम्ही दूर करू असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला. बॉम्ब प्रकरण, खंडणी प्रकरण त्यांच्या काळातच घडलं होतं, तेव्हा कोण कोण माझ्याकडे आले होते ते मी अजून सांगितले नाही. या संदर्भातील सर्व ती माहिती मी योग्य वेळी पुढे आणणार आहे, काळजी करू नका असं फडणवीस म्हणाले.